नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, सगळ्यांना शुभ सकाळ. पोलिस भरती दोन हजार पंचवीसची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे मी इथे स्वागत करतो. मित्रांनो, जनरल नॉलेज या विषयामध्ये विज्ञान जो घटक आहे, विज्ञान या विषयाचाच, विज्ञान या घटकाचाच एक भाग आहे, तो म्हणजे भौतिकशास्त्र, पदार्थ विज्ञान. तर आजपासून आपण भौतिकशास्त्रावर आधारित, पदार्थ विज्ञानावर आधारित जितके क्वेश्चन तुमच्या PYQs मध्ये विचारले आहेत ते सगळेच्या सगळे महत्वाचे क्वेश्चन आजपासून आपण घेऊया. चला तर आपण आजचा पहिला टॉपिक बघूया, कोणता घेणार आहोत. बघा, ऊर्जा, कार्य व शक्ती. ऊर्जा हा एक टॉपिक आहे, कार्य हा एक टॉपिक आहे आणि शक्ती हा एक टॉपिक आहे. तर ऊर्जा, कार्य आणि शक्ती यावर आधारित तुमच्या परीक्षेला जे जे क्वेश्चन्स विचारले गेलेले आहेत, जे जे क्वेश्चन तुमच्या परीक्षेला आले आहेत ते सगळे क्वेश्चन्स आपण वन बाय वन घेऊया. चला तर बघूया पहिला प्रश्न काय आहे. पहिला प्रश्न बघा, गोळी सुटल्यानंतर गोळीमध्ये कोणती ऊर्जा असते? पहिला पर्याय स्थितिज ऊर्जा, दुसरा पर्याय यांत्रिक ऊर्जा, तिसरा पर्याय औष्णिक ऊर्जा, चौथा पर्याय गतिज ऊर्जा. तर बघा मित्रांनो, सुटलेल्या गोळीमध्ये, बंदुकीच्या सुटलेल्या गोळीमध्ये स्थितिज ऊर्जा नसते, पोटेन्शियल एनर्जी म्हणतात त्याला, त्याच्यामध्ये नसते. औष्णिक ऊर्जा देखील त्याच्यामध्ये नसते, बरोबर आहे. त्याच्यानंतर गतिज ऊर्जा आणि यांत्रिक ऊर्जा यांच्यापैकी एक ऊर्जा सांगायची, तर यांत्रिक ऊर्जा सुद्धा त्यामध्ये नसते. तर ज्याला गतिज ऊर्जा म्हणतो आपण, गतिज ऊर्जा, तर ही गतिज ऊर्जा जी असते ती गोळी सुटल्यानंतर गोळीमध्ये निर्माण झालेली असते. चला काय हरकत नाही, यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया, बघूया यानंतरचा काय क्वेश्चन आहे. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक दोन सगळ्यांनी बघा. खालीलपैकी कोणत्या घटनेत प्रकाश ऊर्जेचे रूपांतर रासायनिक ऊर्जेत होते? जी लाईट एनर्जी आहे तिचं केमिकल एनर्जीमध्ये, रासायनिक ऊर्जेमध्ये रूपांतर होते. हा, मग कोणत्या घटनेत होते असं बघा, श्वसनामध्ये होते का पहिला पर्याय, दुसरा पर्याय फसफसणे या प्रक्रियेत होते का, तिसरा पर्याय प्रकाश संश्लेषणामध्ये होते का हे, आणि चौथा पर्याय विरेचनामध्ये होते का हे. तर तुम्हाला विचारलंय खालीलपैकी कोणत्या घटनेत प्रकाश ऊर्जेचे रूपांतर रासायनिक ऊर्जेत होते, तर उत्तर आहे प्रकाश संश्लेषण. बघा मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे प्रकाश संश्लेषण. प्रकाश संश्लेषण या प्रक्रियेमध्ये क्रियेमध्ये प्रकाश ऊर्जेचं रूपांतर रासायनिक ऊर्जेमध्ये होतं. कार्बन डायऑक्साईड, वॉटर यांच्या मदतीनं सूर्यप्रकाशात काय करतात, वनस्पती स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. या प्रक्रियेला प्रकाश संश्लेषण म्हणतात. या प्रक्रियेतून ग्लुकोज तयार होतं, है की नाही. चला काय की नाही, याच्यानंतरचा क्वेश्चन आपण बघूया. प्रश्न क्रमांक तीन बघा, जूल हे खालीलपैकी कशाचे उदाहरण आहे? जूल बघा, हे एक युनिट आहे, हे एक एकक आहे आणि त्यांनी विचारलंय हे खालीलपैकी कशाचे उदाहरण आहे.
आता इथं उदाहरणच्या जागी त्यांनी म्हणायला पाहिजे होतं कशाचे एकक आहे. बघा इथं एकक हा शब्द त्यांनी वापरायला पाहिजे होता. चला काय हरकत नाही, आपण इथे लिहूया जूल हे खालीलपैकी कशाचे एकक आहे. पहिला पर्याय आहे ऊर्जा, दुसरा पर्याय आहे वजन, तिसरा पर्याय आहे विद्युत प्रवाह आणि चौथा पर्याय यापैकी नाही. बघा जूल यापैकी कशाचं एकक आहे. बघा जूल वजनाचं एकक नाही, विद्युत प्रवाहाचं एकक नाही, चौथा पर्याय यापैकी नाही आहे म्हणून म्हणून ते उत्तर असू शकत नाही. तर मग आता उरला एकच पर्याय तो म्हणजे ऊर्जा. तर लक्षात ठेवा कार्य आणि ऊर्जा. बघा ऊर्जेचं किंवा कार्याचं एकक कोण आहे? जूल आहे. दोघांचंही ऊर्जा आणि कार्य या दोघांचं एकक कोण आहे? जूल. समजलं? तर हे ध्यानात ठेवा. चला यानंतरचा जो क्वेश्चन आहे तो क्वेश्चन बघूया. मित्रांनो प्रश्न क्रमांक चार वाचा. ऊर्जा मापनाचे एम के एस पद्धतीमध्ये कोणते एकक आहे? एम के एस नावाची पद्धत आहे बघा, मीटर, किलोग्रॅम आणि second. M K S metre, kilogram आणि सेकंद नावाची एक पद्धत आहे. या पद्धतीमध्ये ऊर्जा एनर्जी मोजण्याचं एकक कोणतं, युनिट कोणतं म्हणून विचारलंय. तर बघा पहिला पर्याय आहे अर्ग, दुसरा पर्याय आहे जूल, तिसरा पर्याय आहे वॅट, चौथा पर्याय आहे कॅलरी. ऊर्जा मोजण्याचे, ऊर्जा मापनाचे एकक जूल आहे. दुसरा पर्याय बरोबर आहे बघा, अर्ग नाही, वॅट नाही, कॅलरी नाही. तर ऊर्जा मापनाचे एम के एस पद्धतीमध्ये जे एकक आहे ते आहे जूल. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया, प्रश्न क्रमांक पाच. हा विद्यार्थी मित्रांनो हा प्रश्न बघा, ऊर्जा मापनाचे एस आय पद्धतीमध्ये एकक कोणते? बघा एस आय नावाची पद्धत आहे मापनाची, मोजण्याची, आणि त्या पद्धतीत ऊर्जेचं एकक कोणतं म्हणून विचारलंय. पहिला पर्याय वॅट, दुसरा पर्याय जूल, तिसरा पर्याय पास्कल आणि चौथा पर्याय आहे न्यूटन. बघा एस आय पद्धत असो की एम के एस पद्धत असो, दोन्हीही पद्धतीमध्ये ऊर्जा मापनाचं जे एकक आहे तो पर्याय क्रमांक दोन आहे, ते म्हणजे जूल. पहिला पर्याय चुकीचा आहे, तिसरा पर्याय देखील चुकीचं उत्तर आहे, चौथा पर्याय देखील चुकीचं उत्तर आहे, अचूक उत्तर आहे दुसरा पर्याय म्हणजे जूल. ऊर्जा मापनाचे एस आय पद्धतीमधलं एकक आहे जूल. चला यानंतरच्या प्रश्नाकडे, यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो हा प्रश्न क्रमांक सहा बघा, एक अश्वशक्ती म्हणजे किती वॅट? बघा अश्वशक्ती हॉर्स पॉवर म्हणतात त्याला, अश्वशक्ती. मग एक हॉर्स पॉवर किंवा एक अश्वशक्ती म्हणजे एकूण किती वॅट होते, किती वॅटला एक अश्वशक्ती म्हणतात? पहिला पर्याय आठशे चाळीस, वॅट, दुसरा पर्याय आहे सातशे शेहेचाळीस वॅट, तिसरा पर्याय आहे तीनशे बावन्न वॅट, चौथा पर्याय आहे शंभर वॅट. तर पहिला पर्याय चुकीचा आहे, तिसरा पर्याय चुकीचा आहे, चौथा पर्याय देखील चुकीचा आहे. अचूक किंवा बरोबर जे उत्तर आहे तो दुसरा पर्याय आहे, तो म्हणजे सातशे शेहेचाळीस वॅट. बघा, एक अश्वशक्ती म्हणजे सातशे शेहेचाळीस वॅट. ध्यानात ठेवा, हे वारंवार विचारलेला क्वेश्चन आहे. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक सात सगळ्यांनी बघा. यम वस्तुमान असलेली वस्तू व्ही या चालीने गतिमान असेल तर त्याची गतिज ऊर्जा डॅश डॅश असते. प्रश्न काय विचारलाय? एक वस्तू आहे जिचं मास म्हणजे वस्तुमान यम आहे व तिची जी चाल आहे, चाल म्हणजे काय इंग्लिशमध्ये स्पीड, बरं सायन्समध्ये चाल या शब्दासाठी पर्याय आहे स्पीड, व्हॅलोसिटी नाही. तर व्ही या चालीने म्हणजे व्ही या स्पीडने गतिमान असेल तर त्या वस्तूची गतिज ऊर्जा काय असते म्हणून विचारलंय. पहा, कायनेटिक एनर्जी, त्या वस्तूची कायनेटिक एनर्जी, गतिज ऊर्जा म्हणजे काय, कायनेटिक एनर्जी काय म्हणून विचारलंय. वस्तूचं वस्तुमान किती आहे यम, तिची व्हॅलोसिटी किती आहे व्ही. तर मग अशा वस्तूची जिचं वस्तुमान यम आहे, व्हॅलोसिटी म्हणजे स्पीड म्हणजे चा, माफ करा व्हॅलोसिटी नाही तर स्पीड, स्पीड म्हणजे काय चाल, चाल किती आहे व्ही आहे. तर अशा वस्तूची गतिज ऊर्जा किती आहे म्हणून विचारलंय. पहिला पर्याय आहे एम व्ही स्क्वेअर, दुसरा पर्याय हाफ एम व्ही स्क्वेअर, तिसरा पर्याय आहे one third M V square, चौथा पर्याय आहे हाफ के एक्स स्क्वेअर. तर बघा तुम्ही सगळे पर्याय जर बघितलात तर पहिला पर्याय चुकीचा आहे, तिसरा पर्याय one third M V square चुकीचा आहे, चौथा पर्याय हा तर काही पर्याय होऊ शकत नाही, सगळं चुकीचं आहे. तर बघा हाफ एम व्ही स्क्वेअर, एक द्वितीयांश एम व्ही स्क्वेअर हे गतिज ऊर्जेचं सूत्र आहे. पहा, एखाद्या वस्तूची जर तुम्हाला गतिज ऊर्जा काढायची असेल तर हे सूत्र कामी येते, हाफ एम व्ही स्क्वेअर. म्हणून पर्याय क्रमांक दोन अतिशय अचूक उत्तर आहे. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक आठ वाचा सगळ्यांनी. काय आहे प्रश्न? ध्वनी ऊर्जेचे प्रसारण डॅश डॅश तरंगांमार्फत होते. पहिला पर्याय अनुतरंग, दुसरा पर्याय अवतरंग, तिसरा पर्याय विद्युत चुंबकीय तरंग, चौथा पर्याय प्रकाश विद्युत तरंग. तर बघा ध्वनी ऊर्जा जी आहे, बघा ध्वनी ही ऊर्जेचं स्वरूप आहे.
मग ही जी ऊर्जा आहे ध्वनी नावाची, खालीलपैकी कोणत्या तरंगांच्या मार्फत एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाते? तिथं प्रसारण एका जागेवरून दुसऱ्या जागेवर कोणत्या तरंगांच्या मार्फत होते असं विचारलंय. पहिला पर्याय अनुतरंग चुकीचा आहे, तिसरा पर्याय विद्युत चुंबकीय तरंग चुकीचा आहे, चौथा पर्याय प्रकाश विद्युत चुकीचा आहे, तर दुसरा पर्याय अचूक आहे. बघा, अवतरंगांच्या मार्फत ध्वनी ऊर्जेचं प्रसारण होतं, एका जागेवरून दुसऱ्या जागेवर ध्वनी ऊर्जा अवतरंगांच्या मार्फत जाते. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया. मित्रांनो, प्रश्न क्रमांक नऊ सगळ्यांनी वाचा. जे उपकरण यांत्रिक ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत करते त्याला काय म्हणतात? पहा, जी मेकॅनिकल एनर्जी आहे, यांत्रिक ऊर्जा, या मेकॅनिकल एनर्जीचं रूपांतर, यांत्रिक ऊर्जेचं रूपांतर विद्युत ऊर्जेत म्हणजे इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये करणारं यंत्र कोणतं असं तुम्हाला विचारलं. मग त्या यंत्राचं नाव सांगायचंय जे यांत्रिक ऊर्जेचं विद्युत ऊर्जेत रूपांतर करते. पहिला पर्याय व्होल्टमीटर, दुसरा पर्याय ॲमीटर, तिसरा पर्याय गॅल्व्हॅनोमीटर, चौथा पर्याय जनरेटर. मग यापैकी कोणतं यंत्र यांत्रिक ऊर्जेचं रूपांतर विद्युत ऊर्जेत करते? तर पहा, व्होल्टमीटर नाही, ॲमीटर नाही, गॅल्व्हॅनोमीटर नाही, तर चौथा पर्याय अचूक आहे, तो म्हणजे जनरेटर. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक दहा बघा. सूर्याच्या माध्यमातून मिळणारी ऊर्जा ही खालीलपैकी कोणत्या कारणाने तयार होते? पहा, आपल्याला सूर्याच्या माध्यमातून जी ऊर्जा मिळते, सौर ऊर्जा आपण त्याला म्हणतो, त्यामध्ये प्रकाश असते, उष्णता असते. मग ही जी ऊर्जा आपल्याला मिळते सौर ऊर्जा, खालीलपैकी कोणत्या कारणाने तयार होते? पहिला पर्याय अणूच्या केंद्रकाचे विभाजन केल्याने, दुसरा पर्याय अणूच्या केंद्रकाचे सम्मिलन केल्याने, तिसरा पर्याय रासायनिक अभिक्रियेमुळे आणि चौथा पर्याय वरीलपैकी काहीच नाही, म्हणजे यापैकी नाही. तर बघा, अणूच्या केंद्रकाचे विभाजन आपण पृथ्वी तलावर करतो आणि त्याच्यातून अणुऊर्जा प्राप्त करतो. युरेनियमच्या अणूचं आपण विभाजन करतो आणि त्यातून आपल्याला काय मिळते? अणुऊर्जा प्राप्त होते. पण सूर्यामध्ये ही ऊर्जा आपल्याला मिळत नाही. अशा प्रकारे केंद्रकाचे विभाजन केल्याने आपल्याला सूर्यापासून ही ऊर्जा मिळत नाही, म्हणून पहिला पर्याय चुकीचा आहे. दुसरा पर्याय बघा, अणूच्या केंद्रकाचे सम्मिलन केल्याने, म्हणजे अणूचे दोन केंद्रक जर एकत्र आले किंवा दोनपेक्षा जास्त केंद्रक जर एकत्र आले तर त्यांच्या एकत्रीकरणातून म्हणजे सम्मिलनातून ही ऊर्जा मिळते का सौर ऊर्जा? तर बरोबर आहे, हे उत्तर बरोबर आहे. बघा, हायड्रोजनचे चार अणू जे असतात ते एकत्र येतात. इथं काय होतं, हायड्रोजनचे जे चार अणू आहेत त्यांचे केंद्रक एकत्र येतात, त्याच्यातून हेलियमच्या वस्तुमानाचा अणू तिथं तयार होतो. त्यातून काय होतं, हेलियमचं जितकं वस्तुमान आहे चार डाल्टन, तितक्या वस्तुमानाचा चार डाल्टन इतक्या वस्तुमानाचा एक तिथं काय होतो, अणू तयार होतो. याला केंद्रकीय संमिलन म्हणतात आणि याच्यातून प्रचंड ऊर्जा बाहेर पडते, प्रकाश ऊर्जा, उष्णता ऊर्जा, आणि ती आपल्याला मिळते, आपण तिला सौर ऊर्जा म्हणतो. म्हणून पर्याय क्रमांक दोन अचूक उत्तर आहे. तिसरा पर्याय बघा, रासायनिक अभिक्रियेमुळे चुकीचा पर्याय आणि यापैकी नाही, हे पण उत्तर नाही, म्हणून पर्याय क्रमांक दोन आपलं अचूक उत्तर असेल. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक अकरा बघा. अन्न पदार्थाची ऊर्जा डॅश डॅश या परिमाणात मोजली जाते. असं कोणतं मोजमाप किंवा परिमाण आहे ज्याच्या माध्यमातून आपण अन्न पदार्थाची ऊर्जा मोजू शकतो, अन्न पदार्थामध्ये असलेली ऊर्जा मोजू शकतो? अर्ग आहे का, कुलम आहे का, किलो जूल आहे का, कॅलरीज आहे का? तर पहा, अर्ग नाही, कुलम नाही, किलो जूल नाही, तर कॅलरीज. लक्षात ठेवा, कॅलरीज मध्ये आपण अन्न पदार्थाची ऊर्जा मोजतो, म्हणून पर्याय क्रमांक चार अचूक उत्तर आहे. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया. हा मित्रांनो, प्रश्न क्रमांक बारा वाचा. वाफेवर चालणाऱ्या इंजिनाचा शोध कोणी लावला? वाफेचं इंजिन जे आहे, वाफेच्या शक्तीचा उपयोग करून सर्वात आधी इंजिन तयार करण्यात आलं होतं. डिझेल वगैरे पेट्रोल इंजिन वगैरे नंतर निघाले. तर या वाफेच्या इंधनाचा शोध खालीलपैकी कोणी लावला? पहिला पर्याय आहे आंद्रे अँपियर, दुसरा पर्याय आहे जेम्स वॅट, तिसरा पर्याय आहे जॉर्ज ओहम आणि चौथा पर्याय आहे अलेक्झांडर ओल्टा. आणि म्हणून आता तुम्हाला हे चारही पर्याय वाचायचेच, अचूक उत्तर सांगायचं आहे. बघा, आंद्रे अँपियर नाही, जॉर्ज ओहम नाही, अलेक्झांडर ओल्टा नाही, तर जेम्स वॅट नावाच्या व्यक्तीनं आधी वाफेच्या शक्तीचा शोध लागला, वाफेमध्ये शक्ती असते हे सांगितलं आणि मग त्या वाफेच्या शक्तीवर चालणारं इंजिन त्यांना शोधून काढलं. म्हणून पर्याय क्रमांक दोन अचूक उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे बारा क्वेश्चन्स या टॉपिकवर विचारले होते, कार्य, ऊर्जा आणि शक्ती. आतापर्यंतच्या तुमच्या पोलीस भरतीच्या झालेल्या सर्व परीक्षांमध्ये आलेले सगळे क्वेश्चन्स आपण पाहिले या टॉपिकचे. आता आपण यानंतरचा टॉपिक कोणता आहे बघूया आणि त्यावर आधारित क्वेश्चन्स पाहूया. तर उद्याच्या तासिकेमध्ये आपण कदाचित बल, बलाचे प्रकार आणि दाब या भौतिकशास्त्रातील एका टॉपिकवर काय करूया, आलेले तुमच्या परीक्षेचे क्वेश्चन्स पाहूया. तुम्हाला आजची तासिका खूप आवडली असेल. थांबतो मी इथं. धन्यवाद. Thank you.